बोला, कमेंट करा, लाईक करा.
आले का पण का?
येतेच ना मग. करू सांगा बरं मला.
एक जण बी नाही आलं.
सर. नका का?
मारते कुठे?
जाय मग बाहेर. सात सजन का रहे हम लागो. सौभाग्याचं कुंकू माथ्यावर असू दे धनी माझा कुंकू. बोला, कमेंट करा, लाईक करा. आज परला मामा नाही आला का रे भाकरीला? ज्या दिवशी भाजी भाकर असते ते येतच नाही बाबा.
ज्या दिवशी नसतं का त्या दिवशी नाही त्याला येऊ वाटतं.
ठेव ना. बोला, कमेंट करा, लाईक करा. लाईक केलं, thank you. Like केलं तर कमेंट करा. हिटर चालू आहे अगं, तिकडे जाऊ नका. हिटर चालू आहे. लाईक केलं, thank you. Comment करा. छोटं छोटं पापड, मोठं पापड पाहिजे. बोला, लाईक करा, कमेंट करा. लाईक करून कोण निघून गेलं, कमेंट नाही केली. चूताई नाही तर सुताई असं, नक्की सुताई असं.
सात सजन का. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला. लाईक केलं, thank you. कोणी कोणी लाईक केलं त्यांनी त्यांनी कमेंट करा. या शेंगदाण्याचे लाडू खायला कोणाकोणाला खायचे? बोला दादा. सात सजन का. अरे कर भाऊ पांडुरंग. ए पार्ला मामाला भाकर देतो का? चपाती वाढ त्यांना. फ्रीज मध्ये भाजी आहे, भाजी पण द्या. तू भाजी नसली खायची तर त्या मामाला देऊन टाक. उपवास आहे वाटतं. हो हो ताई, काल लाईव्ह बंद का केली? ऑटोमॅटिक झाली ती, नेट संपलं होतं मंदा ताई. बोला. आणि सॉरी हा, नेटच संपलं माझं, तर ती लगेच बंद झाली. नंतर चालू करायची तर मग नाही केली.
श्री स्वामी समर्थ. हो, उपवास आहे. मंदाताई बोला. मराठीत कमेंट करा प्लीज. राम राम राम. आणि चांगली कमेंट करा, नाहीतर युस्तू आहे हे पहा. बरं, मी खूप वाट पाहत होते. हो का ताई? सॉरी हा ताई. उपवास आहे का ताई तुम्हाला? हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. काय म्हणत आहेत ताई हे इंग्लिशमध्ये जी कमेंट आहे म्हणतात ताई, सांगा बरं मला. विजय आहे लंबडे येवला. हो ना ताई, हो का? आई कुठल्या आहे? हां, मी जालन्याची आहे. तुम्ही कुठले आहात? खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. विजय दादा, मामी कशा आहेत? मी छान आहे असं म्हणत आहेत का? अच्छा, चांगले आहे. मी शेंगदाण्याचे लाडू करते. लाईक केलं मी ताई, thank you. काय मेनू आहे आज ताई? आज शेंगदाण्याचे लाडू बनवायचे आणि बटाट्याची भाजी बनवायची, चपात्या बनवायच्या. थोडंसं झूम करते म्हणजे आम्ही चिखली बुलढाणा. अच्छा, खूप लांब आहे मग, खूप लांबून आहात तुम्ही. मंदाताई बोला, उपवास आहे का? एक मिनिट हा, कमेंट वाचते. उपवास असेल का ताई? हो हो, उपवास आहे ना मला. खूप छान ताई, thank you. ताई नीट दिसत नाही. हो का ताई? काय बनवत आहेत? हे शेंगदाण्याचे लाडू बनवायचे तर त्यासाठी हे केलं, शेंगदाणे भाजते. आता दिसतं का? हो हो, आहे ना उपवास. हो का? हो, आजचा उपवास सगळ्या महिलांना असतो. बोला ताई, उपवास असेल आज ताई? हो हो, उपवास आहे, पण मुलांना, तुमच्या दाजींना, त्यांना पोळ्या बनवते.
चॅनलला सबस्क्राईब पण करा सगळ्यांनी, कोणी कोणी केलं नाही त्यांनी, आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी त्यांनी लाईक पण करा. हुंडा जास्त झाला माझ्याकडून, होऊ द्या आता दोघालाच बनवायचा पण. बोला, कमेंट करा. मी पण बटाट्याची भाजी पोळी केळीचे शिकरण. हो का माधुरी ताई आहात का तुम्ही? माधुरी ताई डीपी बदलला का? मी अंदाजे म्हणते बरं तसं. मला असं वाटतं माधुरी किचन असं आहे. मी सफरचंद खाल्ले आज, बाकी काही नाही. हो आज काहीच नसतं, गोडच खावं लागतं. कोणी कोणी तर काहीच खात नाही. हो माधुरी ताई डीपी बदलला. हो मला असं वाटलं की कमेंटवर ओळखतं आणि परत थोडंफार इंग्लिश पाहते वाचता आलं तर, आणि लाईक केलं म्हणल्यावर ते आपलंच कुणीतरी असतं. माधुरी ताई तुम्हाला नाही का उपवास? आहे ताई उपवास. हो का? कशा आहात माधुरी ताई? पाऊस वगैरे आहे का तिकडं? ताईनी मला पण ओळखले आज. <laughs> हो हो म्हणता ताई, तुमच्या कमेंटवरून ओळखले ना. <laughs> तुम्ही म्हटल्या की माझ्या लक्षात होतं की मंदाताई आल्या आणि ना कमेंट म्हणजे लाईव्ह बंद झाली त्यामुळे ओळखलं हो ताई. तुम्ही म्हणल्या की तुमच्यासोबत राहून राहून मी राजगिरीची शिरा करणार आहे. वाव, खूप छान लागतो राजगिऱ्याचा शिरा ताई. हाय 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 हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मी मस्त ताई, आपण कशा आहात? पाऊस आहे 4 दिवस झाले. हो पाऊस आमच्याकडे पण भरपूर आहे.
गणपती आहे का ताई तुमच्याकडे? हो आहे ना, उद्या येणार ना गणपती बाप्पा. आम्ही घरी छोटाच मांडतो मुलांसाठी आणि जे काय असतं ना मंडळामध्ये मोठा मांडतात, छोटूसा आपला. गौरी असतात ना आमच्याकडे, त्यामुळे गणपती बाप्पांना छोटूसे मांडतो. हाय ताई, हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात, कशा आहात? मराठीत कमेंट करा फक्त. शिकता इंग्रजी हळूहळू, लवकर शिकणार ताई तुम्ही. हो हो मंदाताई, तुम्ही शिकवायला लागल्या ना त्यामुळे. भाजले बरं शेंगदाणे. गाणं पकड कुठे? हा. लाईक डन. सविता बोल, कशी आहेस? Thank you, like केलं. किती दिवस बसणार ताई बाप्पा? 10 दिवस. लाईक केलं ताई, thank you. नमस्कार नमस्कार. पाणी गिरी बाळा माझ्या भांड्यातलं छोटे छोटे भांडे. गणू दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात बोला, कमेंट करा. सविता बोल. तू नाही गेली का सविता बीबीला? कोण आलं? मामा पोहोचले का घरी? नाही ना आले आणखीन. तुम्ही पोहोचले का? नाही, आता ते आलेच नाही आणखीन, येतीलच आता. काय मेनू आहे आज? आज गुळ शेंगदाण्याचे लाडू, बटाट्याची भाजी, चपाती. तू पण गेलती सविता? ताई तुमचे साधा स्वभाव आहे, खूप आवडतो मला. <laughs> Thank you मंदाताई, तुम्ही पण छान बोलता ना.
निघाले होते, वापस आलो बस स्टँडवर. हो का? बस स्टँडवरून का ग? जाऊ दे बरं, नंतर जावा. आता सध्या सगळे संगच नाही, नंतर जावा कधीतरी. मी पण लाईक केलं बरं का. हो मंदाताई, उद्या जाते. हो हो, जा, उद्या जा मग. आल्या आल्याच लाईक केलं मंदाताई तुम्ही, thank you. 11 like झाले आज. अरे वा. कुठून बोलता ताई? हा, मी जालन्यावरून बोलते. तुम्ही कुठून बोलता? आणि तुमचं पण खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. श्री स्वामी समर्थ. शुभ संध्याकाळ. बोला, आहे मी. मी रोहिणी. रोहिणी ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? नमस्कार. गणपती बाप्पाचे डेकोरेशन काय केले? डेकोरेशन नाही केले आणखीन, करीन उद्या आता. रोहिणी ताई बोला, काय म्हणत आहे? हा कोण आहे तर? गणू दादा बोला. सगळ्यांनी लाईक करा माझ्या गोड गोड ताईला. Thank you मंदाताई. पण सगळ्यांनाच गोड वाटत नाही ना मी, कोणाकोणाला कडू पण वाटते. मी रोहिणी. रोहिणी ताई बोला, कशा आहात हो? मिक्सरमध्ये शेंगदाणे काढत आहे. सगळ्यांनी कान बंद करा बरं थोडेसे.
लाईक केलं कोणी कोणी, thank you. मी आहे अनुजा. अनुजा ताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? अरे वा, आज सगळे नावं सांगायला लागले, छान छान. अनुजा ताई बोला. एकदम मस्त. हो का? नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ. हा काय बोलतो सविता, याला उत्तर दे आणि मला सांग की काय बोलतो, मग कमेंट हे करायला. नाही हो ताई, तसं नाही. आहे ना, बरेच जण लोक असे कमेंट करतात काही काही ना. हा, मेऊत आली नव्हती लागत, खूप लांब आहे. त्यांना सांगितलं होतं 2 वाजेपर्यंत यांना होणार आणि आम्ही 4 वाजता गेलो असतो. हो हो, ते लय लांब आहे ना ग सविता. कशा आहात ताई? मी छान आहे, तुम्ही कशा आहात? सविता, मी आलते ना, अशी बोर झालते ग बाई. बाप मला कितीच लांब आहे बाबा हे गाव, येतं का नाही आजच्या दिवस. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे, जय वसंत दादा की जय. बोला वसंत दादा, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे वसंत दादाचे. हाय छायाताई, हाय, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. मी नाही ओ आहे, कुणीतरी विचारतोय तुम्ही कुठून आहात. अच्छा, हॅलो ताई, हॅलो दादा, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. मामा पोहोचतील आता. हो ग, पोहोचतील पोहोचतील पोहोचतील. अंबडमध्ये होते तर फोन आला होता. मी जालन्यावरून आहे. तुम्ही काय बनवता? मला शेंगदाण्याचे लाडू बनवायचे, त्यामुळे मी शेंगदाणे काढून घेतले. वसंत दादा काय म्हणत आहे, काय बनवत आहे? रोहिणी ताई, आज उपवास आहे ना, तर या उपवासाला तिखट खात नाही, फळं खातात, गोड खातात, त्यामुळे मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. तर शेंगदाणे भाजले आणि मिक्सरला बारीक काढून ठेवले. ताई, आज जेवणात काय बेत? ही बटाट्याची भाजी आणि मराठीत कमेंट करा प्लीज. तुमच्या ताईला ना इंग्लिश येत नाही. मी जालन्यावरून आहे. मैं जालना से हूँ, आप कहाँ से हो? हिंदी है तो आता मग आपली हिंदी सगळ्यांनी ऐका बरं, हसू नका. <laughs> आप हिंदी हो तो हिंदी में कमेंट करो. इंग्लिश मेरे समझ नहीं आती, मराठी नहीं आती, हिंदी में कमेंट करो. काय चालू आहे तो विचारतोय. हो ना, सांगितलं त्याला. काय चालू आहे? बटाट्याची भाजी. उद्या मोदक बनवा. बरं दादा, नक्कीच बनवेल. रेसिपी टाकू का मोदकाची? बरं बरं, टाकते हां. पांडुरंग दादा, तुम्ही कुठून आहे? पांडुरंग दादा, हा मराठीत कमेंट करा. मी जालन्यावरून आहे. रोहिणी नाही, रवीना. अच्छा, तुम्ही रवीना आहेत, त्यावरच्या रोहिणी ताई आहेत. तुम्ही रोहिणी आहे, रवीना. अच्छा, अरे वा, आज भरपूर झाले. रवीना ताई ह्या पण दुसऱ्या एक रोहिणी ताई आहेत. त्यांचं डीपीला नाही नाव, पण माझ्या ओळखीच्या आहेत, मग त्या लाईव्हला येतात. बोला पांडुरंग दादा, कशा आहात? राम कृष्ण हरी, विठू माऊली. बोला. नक्की आवडेल मोदक रेसिपी. बरं बरं दादा, नक्कीच बनवते. आणि माझ्या चॅनलवर ना मोदकची रेसिपीच नसेल बहुतेक. मोदकची रेसिपीच नाही. स्वयंपाक झाला नाही का? नाही ग, स्वयंपाकाला नेमकीच लागले. ओके ओके. हो रवीना ताई, कशा आहात तुम्ही? Thank you तुमचं नाव सांगितल्याबद्दल. नाही का, स्वयंपाकच बनवते आज. स्वयंपाक काय नाही, दोघा तिघा पुरताच बनवायचा. गणू, शिवाजी आणि ते. आमच्या दोघीला पण उपवास आहे ना. मी लेडीज आहे ताई. हो का? Thank you. तुमचं नाव सांगा मग. पांडुरंग दादा बोलत आहे. मी पुण्यात राहतो ताई. हो का पांडुरंग दादा? मी बी तुमच्या वापरते. मी बी तुम्ही टाकलेले व्हिडिओ बघते. हो का रवीना ताई? Thank you, खूप खूप धन्यवाद. आप हिंदी में कमेंट करो. आर्यस भाई, क्या बोल रहे हो आप? गुळ शेंगदाण्याचे लाडू अप्रतिम. हो हो, मी बरी आहे. तुम्ही कशा आहात? मी पण बरी आहे, मस्त मजा आहे तुमच्या आशीर्वादाने. अजून आहे ताई, अनुजा आहे ताई. हो का अनुजा ताई? अनुजा ताई, thank you.
शेंगदाण्याचा कूट टाकते आणि एक ग्लास पाणी टाकते. Bye bye Savita, bye bye. Thank you Savita, bye. मी बरी आहे. हो का? रवीनाताई, रोहिणीताई, मंदाताई, माधुरीताई, अनुजाताई, बोला पटापट कमेंट. अनुजाताई, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा प्लीज. माझे गावाकडचे एडे वाकडे व्हिडिओ येतात, पाहत जा. बाय बाय ग सविता, thank you. होय हो, केला आहे, thank you. पाऊस थांबला थांबला का आहे तुमच्याकडे? गणू दादा, पाऊस ना एक तास येतून एक तास ऊन पडतं. एक तास पाऊस आहे, एक तास ऊन आहे. आज तर इळभर तसंच होतं, एक तास पाऊस, एक तास ऊन. हे चष्मा फुटल ना. आहे मी. हो का? मी पण आहे बरं. वरची तयारी करते किचनवरची, तुम्हाला किचनवर घेऊन येते. वसंत दादाने एकच कमेंट केली आणि पळून गेले. बापा आले.
काय
आणि हा म्हातारी उलट्या झाल्या.
त्याला पाणी नाही पण तापलेलं आहे का?
हा, लय पाणी तापलं हो अक्का.
नाही, त्याच्यामुळे पाणी पोट भरतं ना तुझं. पोटात पोट भरतं, मग काय म्हणतो वाटतं पोटात नसल्यामुळे बरं.
येडेवाकडे व्हिडिओ नाही तुमचे, खूप मस्त आहे. म्हणतात ताई बाय बाय. ताई उद्या उपवास आहे का? बाय बाय. थोडंसं पाहुणे आले, सर्वांना बाय हा.